नागरिकत्व कायदा 1955 हा भारतीय नागरिकत्व संपादन, निर्धारण आणि रद्द करण्याची तरतूद करणारा कायदा आहे. या कायद्यानुसार भारतात एकल नागरिकत्वाची तरतूद आहे. याचा अर्थ असा आहे की भारताचा नागरिक इतर कोणत्याही देशाचा नागरिक असू शकत नाही. या कायद्यात अनेक वेळा काही आवश्यक बदल करण्यात आले आहे. या अंतर्गत काही तरतुदी आहेत, ज्या अंतर्गत भारतीय नागरिकत्व मिळवता येतं. भारतीय नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे भारतीय पासपोर्ट, जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, कायमस्वरूपी निवास प्रमाणपत्र आणि जमीन किंवा मालमत्तेची कागदपत्र असणं आवश्यक आहे. पूर्वी भारतात जन्मलेल्या मुलांना नागरिकत्व दिलं जात असे, परंतु 1 जुलै 1987 ते 2 डिसेंबर 2004 नंतर जन्मलेल्या मुलांसाठी त्यांच्या पालकांपैकी एक भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे. 3 डिसेंबर 2004 नंतर भारतात जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला, ज्याचे दोन्ही पालक भारतीय आहेत किंवा त्यापैकी किमान एक भारतीय नागरिक आहे आणि दुसरा बेकायदेशीर स्थलांतरित नाही, त्याला नागरिकत्व मिळतं.